अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्तांना भीमा नदीच्या किनाऱ्यावरून रुद्रेश्वर तीर्थापासून सर्वांना नमस्कार. भाविकांनी दत्त जयंती निमित्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो जप अर्पण करण्यासाठी दिला होता त्याचा हा कार्यक्रम सुरू आहे. दत्त जयंती झाली, दत्त जन्म झाला, बरेच भाविक आले, बरेच भाविक गेले. आज सकाळची वेळ आहे, काही भाविक आहेत आज सकाळी आलेले, ते स्नान करतायत आणि अशा पुण्यमयी प्र सकाळच्या वेळेस जप अर्पण करणं हे आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही कर जप अर्पण करण्यास आलेलो आहोत. जप का करायचा, या जपात काय ताकद आहे, दत्त महाराज कसा आशीर्वाद देतात हे माझे गुरुवर्य सदानंद महाराज सांगतील.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
यापूर्वी अगोदर श्री सतीश कुलकर्णी यांनी आपल्या सर्वांना, स्वामी भक्तांना, श्रीपाद भक्तांना, दत्त भक्तांना आव्हान केलं होतं की दत्त जयंतीच्या अगोदर जे जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा अष्टाक्षरी मंत्र हे लिखाण करतील, या लिखाणाची सेवा करतील, त्या सर्वांना दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद निश्चित मिळतील. हे आम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं होतं. काल दत्त जयंती झाली आणि विशेष म्हणजे जपानी काय होतं किंवा श्वासयुक्त नामस्मरण किंवा जप हा श्वासयुक्त केल्यानंतर काय होतं, तर आपल्या ठिकाणी आंतरिक स्थिरता प्राप्त होते, मन समाधानी राहतं, मन एकाग्र होण्यासाठी दत्तगुरु आपल्याला सहकार्य करतात आणि आपल्या जीवनातील खरा आत्मानंद जो आहे तो आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी जपाशिवाय पर्याय नाही. त्याचं शास्त्र आहे की जप हा फार महत्त्वाचा आहे आणि अखंड नामस्मरण हे तर फारच महत्त्वाचं आहे. परंतु ज्या ज्या भक्तांना जमलं त्यांनी यांच्याकडे सर्व जप लिहून पाठवलेला आहे. सिद्धभूमी गाणगापूर क्षेत्र आहे. काल दत्तजयंती झाली आणि आज दुसरा दिवस आहे आणि सकाळच्या या ब्रह्ममुहूर्तावर आम्ही या भीमा नदीच्या किनारी भीमा अमरच्या संगमावर जे सर्व भक्तांनी मनोकामना पूर्तीसाठी यांच्याकडे जो जप लिहून पाठवला तो दत्तगुरूंना सर्व प्रार्थना केलेली की सर्व भक्तांच्या मनोकामना आपण पूर्ण करा, त्यांच्या व्याधी संकट दूर करून त्यांना आनंद प्राप्ती द्या, त्यांना समाधानाची प्राप्ती द्या म्हणून प्रार्थना करून हा जप या ठिकाणी आणलेली आहे. त्या जपामध्ये अत्यंत ताकद आहे.
आता कशा पद्धतीची ताकद आहे तर ही आध्यात्मिक शक्ती आहे. ही ज्याला त्याला आपापल्या ठिकाणी जाणवते आणि ज्या वेळेला तो जाणवते त्यावेळेला आपल्या मनामध्ये आनंद प्राप्त होतो. म्हणून जपाची सेवा ही सर्वांनी कायमस्वरूपी यथाशक्ती नेहमी करावी. आता इथून पुढेही त्यांनी आवाहन केलंय की ज्या ज्या वेळेला तुम्हाला आनंदामध्ये तुमचं मन असेल, आपलं मन नेहमी आनंदी राहण्यासाठी या गोष्टीचा भयंकर फायदा होतो, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ज्यांनी त्यांनी आपला अनुभव घ्यावा. ज्यांनी आतापर्यंत हे पाठवलं आहे त्यांना देखील याचा आनंद मिळणार आहे. आणि इथून पुढे जे कोणी भक्त कुलकर्णी साहेबांकडे भक्त हे जप लिहून पाठवतील त्यांच्याही याच पद्धतीनं या ठिकाणी दत्तगुरूंच्या चरणी, श्रीमंत नरसिंह सरस्वतींच्या चरणी आम्ही हा जप अर्पण करून त्यांच्यासाठी निश्चित प्रार्थना करू आणि त्यांना दत्तगुरूंचे अखंड आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट मी या सिद्धभूमी गाणगापूर क्षेत्रामध्ये आम्ही दोघंही दत्तगुरू महाराजांना प्रार्थनापूर्वक विनंती करतो आणि माझे दोन शब्द हे संपले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
द्या इथूनच सोडून बस त्या सोडून इकडं सोडून हा बाबा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
दिगंबरा दिगंबर बस त्या सोडून बस बोला जाऊ नका. बस बस गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. धन्यवाद तुम्हाला महाराज, तुम्हाला अखंड आशीर्वाद.